निवड, संधी आणि बदल या तीनही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसता निवड करता आली तर बदल आपोआप होतो. संधी समोर दिसूनही ज्याला निवड करता येत नाही त्याच्यात बदल कधीच घडत नाही. शुभ सकाळ. नमस्कार, मी सुजाता आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. काल ऑफिसवरून येताना पालेभाज्यांचा टेम्पो दिसला, तर म्हटलं चला आज शेपूची भाजीच घेऊन जाऊ आणि रात्रीच मी निवडून ठेवली होती.
शेपूची सुकी भाजी बनवत आहे. तर छान 3-4 पाण्याने शेपू धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली. त्यानंतर इथे आहे बारीक चिरलेलं लसूण, बारीक चिरलेली लाल मिरची. तुम्ही हिरवी मिरची देखील घेऊ शकता. माझ्याकडे आता हिरवी मिरची नाही आहे, त्यामुळे मी लाल मिरची घेतली. इथे जिरं टाकले, जिरं छान फुललं, त्यामध्ये टाकलं लसूण, मिरची, आणि आपण बारीक चिरून घेतलेली शेपू.
अगदी साधी सिंपल अशी shepuchi bhaji बनवते मी. काहीच तामझाम नाही या भाजीमध्ये. आणि तुम्ही सगळ्याजणी माझ्यापेक्षा खूप एक्सपर्ट असाल स्वयंपाकामध्ये, पण ज्या काही नवशिक्या असतील त्यांना थोडी मदत होईल या हिशोबाने मी सांगते. shepuchi bhaji ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामध्ये लोह, व्हिटॅमिन्स, कॅल्शियम, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात. आणि ही भाजी वजन नियंत्रण करण्यासाठी, हार्मोन्स संतुलन राखण्यासाठी, तसेच निद्रानाश कमी करण्यासाठी आणि आपल्या हाडांना बळकटी देण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. आणि मधुमेही व्यक्ती जर असतील तर त्यांना म्हणजे कोणत्या भाज्या खाव्या कोणत्या नाही, म्हणजे साखर आहे का त्यात हे बघून त्यांना चॉईस करावं लागतं. तर त्यांच्यासाठी तर शेपू ही भाजी खूप फायदेशीर आहे. खरं तर ही भाजी मलाही अगोदर आवडत नव्हती ॲक्च्युली, पण जेव्हापासून तिचे गुणधर्म माहीत झाले तर तेव्हापासून मात्र मी खायला लागले. आणि अशी सुकी आणि शेंगदाण्याची भरड वगैरे टाकून केली ना तर खूप छान टेस्टी बनते. छान परतून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. इकडे मी शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचे साल काढून घेते. आपल्याला असं जाडसर भरड करायचे भाजीत टाकण्यासाठी. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण. मीठ बेतानेच टाकायचं कारण पालेभाज्यांमध्ये ऑलरेडी म्हणजे खारट असतात पालेभाज्या, त्यामुळे आपण थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि छान हलवून घेऊ. आणि शेंगदाण्याची जी काही जाड भरड केली आपण ती घालून घेऊ, छानपैकी परतून घेऊ आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफून घेऊ. अगदी 5 मिनिटात ही भाजी रेडी होते.
त्यानंतर इकडे मी एकीकडे पोळ्या करून घेते आणि चहासोबत खाण्यासाठी एका पोळीला साजूक तूप लावलं, आपलं घरचं तूप, आणि चहा आणि मस्त खरपूस भाजलेली पोळी असा नाश्ता करून ते ऑफिसला गेले. त्यांचा डबा ते घेऊन गेले. नंतर मग मी माझा डबा भरून घेतला. आज मी बनवत आहे सिंपल असं शेवया. इकडे एक साईडला दूध तापायला ठेवले आहे आणि इकडे पाणी गरम करायला ठेवले. त्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण शेवया टाकून घेऊ त्यामध्ये. अगदीच वेळ नसेल तर घाईच्या वेळेला ह्या पटकन तयार होतात आणि नाश्त्यासाठी पण एकदम परफेक्ट आयटम आहे शेवया खायला.
चला तर मग माझ्या गोड ताईंनो, मी इथेच व्हिडिओचा एंड करते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Good bye.